बिबी आणि तोरक सहाशे मध्ये माझं घर आहे तो अनेक वर्षापासून असं दाखवलं गेलं होतं की हिलटॉप आहे पण आजच्या तारखेला दोन हजार अठरा नंतर तो हिलटॉप राहिलेला नाही कागदोपत्री आजही तो रेसिडेन्शियल झोनमध्ये आहे हा रेसिडेन्शियल अकरा नंबर मध्ये येतो महापालिकेच्या आणि शासनाच्या ह्याच्यामध्ये त्यांना जसा आवा हवा नसा त्यांनी रेशन्चल केलं हवालिशा आरक्षण टाकले कुणाच्याही कुठल्या प्रकारचे हरकती किंवा कुठल्या प्रकारचे मागोले मागोले जरी असले तरी त्यावर कुठली सुनावाई झालेली नाही आता आत्ता परवाच्या पेपरला आम्हाला कळलं की सहाशे तेवीसचा सात सहाशे बावन्न आणि सहाशे सत्तर जो हिल्टॉपमध्ये प्रॉपर आहे सहाशे बहात सहाशे बहात्तर जो प्रॉपर आहे तो तो काढायचा यांनी घाट घातलेला असं आम्हाला कळलं तर त्याच्यावर आम्ही जाऊन चौकशी केली आमचं नेटवर्क वकील वगैरे आम्ही सर्व जाऊन कायदेशीरित्या चौकशी केली तर कुठल्याही पेपरला त्याची नोटिफिकेशन आलेली नाही महापालिकेच्या डिपार्टमेंटला न विकास खात्याला नगरवेग गेलो होतो त्यांच्याकडे नोटिफिकेशन आलेलं नाही टाउन प्लॅनिंगला गेल्यानंतर तिथेही नोटिफिकेशन आलेलं नाही मंत्रालयात गेलं तिथं तिथंही विचारलं नगरविभागात तिथंही नोटिफिकेशन ते त्यांनी दिलेलं नाही मग आपण हरकती कुठं घ्यायच्या आम्हाला जर न्याय पाहिजे असेल आज तुम्ही माझा भाग हा भाग आहे हा भाग शँक्शन दाखवते बघून घ्या आणि हा अनशँक्शन दाखवते अशी कुठली गोष्ट इथं आहे की ती आम्हाला लागू होत नाही लागू होते हा अन्यायचा एक प्रकार आहे आज आम्ही एवढे अशा एवढी प्लॅन घेऊ शकत नाही आमची जी बांधकम आहेत त्याला अनेक प्रकारचे दंडात्मक कारवाई का आजपर्यंत करतात होत आल्या प्रशासनाने कुठल्याही बाबतीमध्ये माणूस की म्हणून किंवा त्याचा निवारा ह्या बाबतीत कुठल्या प्रकारचं त्यांनी विचार केलेला नाही असं बरं ज्यांनी ज्यांनी इथे घरं बांधली किंवा बिल्डिंग बांधली तर तुमचं असं म्हणणं आहे की काही लोकांनी बिल्डिंग बांधताना त्यांना परमिशन मिळाली आणि ज्यांनी घरं बांधली त्यांना मिळाली नाही परमिशन ना हा मग तो महत्वाचा मुद्दा कसा झाला की ज्यांना जसा सुटेबल आहे आता सुद्धा काही प्रोजेक्ट इथे चालू आहेत ते आता सुद्धा कीब अॅबेन्स दाखवतात पण त्यांनी कुठल्या दा मार्फत करून घेतला त्याच्याबरोबर भर आहे तो न्याय आम्हाला काय मिळू शकत नाही आजचंच नोटिफिकेशन मी सांगितलं की जसं पेपरला आले पुढारी पेपरला हे तीन सर्वे नंबर फक्त विचारात घेतले जातात कुठल्याही एमआरडी बी ऍक्टमध्ये असं दिलेलं नाही की हा व्हायला पाहिजे ना हा नाही व्हायला पाहिजे सगळ्या सर्व्हे नंबर एकत्र जो शीट आहे त्या शीटप्रमाणे न्याय झाला पाहिजे ही एक महत्वाची शासनाची जाणून बुजून चूक आहे का त्याच्यावरती कुठल्या प्रकारचं आर्थिक धोरण त्यांनी परस्पर केलं आहे त्याच्यावरती शासनता आहे चौकशी आपण हे याच्यात जे दोषी आपण म्हणू शकतो ना याच्यात हो ना। नागरिक तर दोषी कसे होऊ शकते कारण त्याच्या मालकी अख्ख्या जागा आहे आज आपण जागा मोकळ्या ठेवल्या तर स्थानिक गुंड त्याच्यावर ताबा घेतात आणि परस्पर विकतात आणि त्या आता न्याय मिळवण्याकरता त्यांचं आयुष्य जातं ज्यांची वय झाली ज्यांना कळत नाही कायदा त्या लोकांचा खूप अन्याय झालेला आहे या भागामध्ये त्यासाठी या लोकांनी काय केले आपल्या जागा वाचवण्याकरता कच्छी घरं पक्की घरं बांधून आपल्या अस्तित्व टागेट टिकवावं कुणालाही साधारण नागरिकाला अनाधिक काम करायला कोणीही प्रोत्साहित नसतं पण आपण जर तिथं बांधकाम नाही केलं तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की काय प्रकार घडतो तर शासनाच्या लोकांचं याबद्दल शासनाच्या लोकांमध्ये एवढी उदासीनता आहे की त्यांना कोण डायरेक्ट करतं कोण काय करतं ते आम्ही आता नाव घेऊ शकत नाही पण त्यांच्यावरती पूर्ण अंकुश आहे अकरा नंबर शीडमध्ये चार मतदारसंघ येतात कॅन्टोमेंट खडकवासला हडपसर आणि पर्वती त्या तिन्हीचा सगळा जो आ, जो हा अकरा नंबर शीटमध्ये होता तो उठवण्यात आलेला आहे त्यांच्यात कुठल्याही प्रकारचं राहिलेलं नाही फक्त परवती मतदारसंघामध्येच हा जास्त शासनाने प्रशासनाने अन्याय केलेला आहे तुमची मागणी पण सांगा आमची मागणी एवढीच आहे की जो न्याय आत्ता त्या तीन सर्वे नंबरवर आहे तो आमचा आम्हालाही मिळावा आम आम्हाला कुठं हरकत घ्यायची काय व्हायचं त्याचं नोटिफिकेशन आम्हाला शासनाने द्यावं आम्ही जे जे काय चार्जेस असतील ते भरायला तयार आहे त्यांनी जे पैसे भरले ते आम्ही भरायला तयार आहे आमचं नियमाने करण्यात यावं हे आमची नम्र विनंती आहे अजून एक म्हणजे मला सांगायचं आहे की जी माझं नाव सुनील वाळवेकर मी पण इथलाच रहिवासी आहे माझं इथंच घर आहे सहाशे चोवीस मध्ये तर इथल्या स्थानिक लोकांची जेव्हा जागा होत्या स्थानिक लोकांच्या जेव्हा जागा होत्या तेव्हा त्यांना हा न्याय मिळालेला नव्हता की त्यांना हिलटॉप मध्ये ते जागा धरली जायची तीच जागा जेव्हा बिल्डर जेव्हा मोठे मोठे लोक जेव्हा घेतात बिल्डर लोक मग त्यांना हा न्याय कसा मिळतो त्यांची जागाही त्यांना कशी मुक्त होते आणि त्यांना परमिशन कशी मिळते हा आम्हाला मुख्य मुद्दा आहे आम्हालाही आम्हाला मिळावा नाही आरोप शासनाने आम्हालाही त्यांना जी वागणूक दिली किंवा त्यांना जी परमिशन दिली ती परमिशन आम्हालाही द्यावी हीच आमची विनंती आहे काही नगरचं आमदारचा काय रोल नाही आम्हाला तसं कोणाबद्दलही काही आक्षेप घ्यायचा नाही आहे पण त्यांनी सगळ्यांनी मिळून आम्हाला न्याय द्यावा ही नम्र विनंती आहे समजने वाले को इशारा काफी आहे आता मला ऐका ना मला पटपुरवकीला काय जाऊ दे लाइन हा देतो लाइन आउट करतो वर्ष झाले आहे हा विषय परिचित आहे अगदी सिंपल साधा आहे की जे श्रीمنت लोकानुवार जी मेहरबानी करताना जे शासन तर तती होऊ नये गरिबांवर अन्याय करू नका एक तर गरीबांनी कर्ज काढून घर बांधलेले असतात ते भीतीच्या सावटाखाली असत आयुष्य जगत असतात आज तुम्ही काय करता ऍक्च्युली करू नये शासनाने एवढी शासनाला आम्ही सर्व आजपर्यंत मुख्यमंत्री पासून सर्व विभागात जे जे काही आपल्याला सहकार्य करणारे विभाग आहेत त्याच्यामध्ये आम्ही सर्वांकडे सर्व लेखी आणि कायदेशीर पाठपुरावा केला आहे आम्ही ज्या दोन याचिका आमच्या सभासदने टाकल्या होत्या आमच्या ज्या सभासदने टाकल्या होत्या त्याच्यामध्ये हायकोर्ट आणि शासनाला आठ आठवड्यामध्ये ह्या रखडलेला आडाखड्यावर निर्णय द्यावा असा दोन हजार एकवीस आणि दोन हजार बावीसला नोटिफिकेशन दिलेलं आहे तरीसुद्धा शासन हे झोपलेलं आहे कुठल्याही प्रकारे त्याच्यावरती ते कामकाज करायला तयार नाही आहे जर हायकोर्टासुद्धा ऐकत नसेल तर फक्त बिल्डरांचं ऐकत असेल आणि आमच्यासारख्या गोरगरिबाचं ऐकत नसेल तर आपण या शासनासाठी काय सांगाल त्याच्यावर